वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माळसा तुला. अगं वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माळसा तुला. अग बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. अग बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. ग वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माळसा तुला. वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माळसा तुला. अग चंदनपुरात बानू सवत पैदा झाली, तिनं ग माझ्या संसारात माती कालवली. अग चंदनपुरात म्हणे सवत पैदा झाली, तिनं ग माझ्या संसारात माती कालवली. वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला. वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला.
आपण काय म्हणतो ना की तुम्ही जुनं खाल्लंय बा म्हणून तुमचं आयुष्य वाढलेलं आहे. ते जुनं मुळातच जन्मापासून तुझ्या दडलं असं जाणवतं बरं का कैलास माझ्यात.